श्री स्वामी समर्थ सुरुवात शेवट तुम्ही असता सुखाला काही अंत नाही सुरुवात शेवट तुम्ही असता सुखाला काही अंत नाही तुम्ही आहातना पाठीशी स्वामी मग कशाचीही खंत नाही स्वामींच्या सुंदर आणि गोड नावानं आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे त्यामुळे जिथेच आजचा दिवस तुमचा आनंदाचा जाईल तसेच यापुढे येणारा प्रत्येक दिवस तुमचा आनंदाचा आणि समाधानाचा जाणार आहे आजचा व्हिडिओसुद्धा सुंदर होणार आहे तसेच आजच्या व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला बरेचसे काही शिकायला मिळणार आहे आजचा हा नवीन व्हिडिओ स्वामी संदेश सर्वांना शेवटपर्यंत ऐकायचा आहे प्रत्येक स्वामी संदेश हा तुम्हाला काहीतरी शिकून जात असतो आपल्याला स्वामीचे हे विचार आपल्या जीवनामध्ये आत्मसात करण्याची गरज आहे प्रत्येकाने जसा वेळ मिळेल त्याप्रमाणे स्वामी संदेश ऐकायला हवा हा स हा संदेश तुमच्यासमोर येत आहे येतो हा केवळ योगायक नसून स्वामींनी स्वामींची तुमच्यासाठी एक योजना आहे, या माध्यमातून मादे माध्यमातून स्वामी तुम्हाला एक संधी देऊ इच्छितात त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक संदेशाचा सन्मान करून आपल्या जीवनामध्ये आचरण करण्याचा प्रयत्न करा श्री स्वामी समर्थ यांना वंदन करून आजच्या संदेशाकडे वळूया आता ज्यांनी एकशे अकरा नंबरचा अंक निवडला आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगू इच्छितात ते जाणून घेऊया स्वामी अशा भक्तांसाठी सांगू इच्छितात की अरे तू जास्त विचार करू नकोस तू जास्त विचारात गुंतून जाऊ नकोस ज्या गोष्टीच्या मागे तू सतत धावत आहेस ना ते जरा थांबव थोडी विश्रांती घे खूप गोष्टी उराशी कवटाळून बसला आहेस तू त्याचे पास हळुवार सोडव म्हणजे काय हवं आहे आणि काय नको आहे काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे हे समजायला तुला मदत होईल अरे जेवढ्या गोष्टी तू हातात धरून ठेवण्याचा प्रयत्न करशील ना तितक्या लवकर त्या तुटतील मग त्या वस्तू असो किंवा नाती वेळीच जर सोडल्या नाहीत तर त्या सर्वांचीच होईल माती म्हणून जे करशील ना ते मनापासून कर निरपेक्ष भावनेने कर मगच तुला खरं सुख काय आहे ते अनुभवता येणार आहे त्याचा भोग तुला घेता येणार आहे अरे तू यशस्वी व्हायचा आहे आहे जीवनामध्ये ठाऊक आहे आम्हाला तू होणारही आहे असा विश्वास आहे आम्हाला हे आयुष्य जगत असताना तू अध्यात्माची वाट धर तू काय करतो तुला काय करायचं तु आहे तू काय करत आहेस हे सगळं शिकवण्याचं काम अध्यात्म करतं तुला घडवण्याचं काम अध्यात्म करणार आहे म्हणूनच तू अध्यात्माची जोड धर आणि आयुष्याची दोर ओढ मग बघ तुझे आयुष्य कसं प्रकाशमय होतं ते अध्यात्म तुला नेहमी चांगलं वाईट यातला भेद काय असतो ते शिकवते जगामध्ये सर्वात शक्ती शक्तिशाली शक्ति अध्यात्म आहे योग्य काय अयोग्य काय यातील भेद अध्यात्म तुला दाखवेन आमच्याशी एकरूप होण्याचा मार्ग तुला दाखवेल आणि तुझे मन स्वामीमय होईल आणि शेवटी तुझे जीवन सुखी आणि समृद्ध होईल भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे भिवू नकोस मी सदैव तुझ्या पाठीशी राहणार आहे आता ज्यांनी एकशे एकवीस नंबरचा अंक निवडला आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगू इच्छितात ते जाणून घेऊया स्वामी अशा भक्तांना सांगू इच्छितात अरे जीवनामध्ये सुख आणि दुःख यामध्ये जास्त काही अंतर नसतं तुझ्या मनाला जे भावतं त्याला सुख म्हणतात आणि तुझं मन ज्याला स्वीकारत नाही त्याला दुःख म्हणतात सुख आणि दुःख यांना बाहेर शोधण्यापेक्षा तू तुझ्या मनामध्ये शोध तू ठरवलं तर सुखी होशील नाही तर कायमचा दुःखी होशील ऐकून घ्यावे एवढे हलके दुःख कोणाचेही नसते आणि बोलता यावे एवढी हिंमत ही कोणाचंच नसते म्हणूनच दुःख मनात न ठेवता जगायला शिकावे माणसाने दुःखाचे गणित फारच अवघड आहे हेच तर खरं दुखणं आहे दुखणं सोडाय सोडवायला शिक तेव्हा कुठे सुख तुला अनुभवता येणार आहे अरे आयुष्यात तू कधी निराश होऊ नको जिथे दुःखाची गर्दी जास्त असते तर थोड्याच अंतरावरती सागरा एवढं सुख तुझी वाट पाहत असतं निर्णय चुकले की आयुष्य चुकते जीवनात येणाऱ्या संधी गमाव्या लागतात म्हणूनच निर्णय चुकल्याशिवाय आयुष्य जगण्याची मजा येत नाही म्हणूनच निर्णय चुकले चुकला तरी चालेल पण निर्णय घेतला पाहिजे कारण निर्णय न घेता जर तुम्ही बसून राहिलात तर त्याचं दुःख जास्त असतं ते पचवता येणार नाही म्हणूनच आम्ही तुला सांगतो तू तु निर्णय घ्यायला शिक आमच्यावर विश्वास ठेवून तुझे कर्म चांगले कर भक्तीचा मार्ग धर मग बघ तुझ्या जीवनामध्ये कसा एक नवा अध्याय सुरू होतो ते तुझा चुकलेला निर्णयसुद्धा बघ मग आम्ही कसा बरोबर करतो ते भिऊ नकोस आम्ही तुझ्या पाठीशी आहोत भिऊ नकोस आम्ही सदैव तुझ्या पाठीशी राहणार आहोत आम्ही सदैव तुला साथ देणार आहोत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ आता ज्यांनी एकशे एकावन्न नंबरचा अंक निवडला आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगू इच्छितात ते जाणून घेऊयात स्वामी अशा भक्तांसाठी सांगतात की प्रतिष्ठा म्हणजे एक भाकड उजव हो कधी योग्यता नसतानाही मिळते तर कधी चूक नसतानाही निघून जाते म्हणूनच असताना मिरवू नये आणि नसताना खचू नये मातीत पडलेली साखर फक्त मुंगीच खाऊ शकते हत्तीमध्ये ते सामर्थ्य कधीच नसतं म्हणून लहान लोकांना कधी लहान समजण्याची चूक करू नका कधीच अहंकारामुळे तुमची मान उंचावू नका कारण जिंकणारे सुद्धा सुवर्णपदक मान वाकूनच घेतात म्हणूनच आकाशात उंच भरारी घेण्याचे स्वप्न पहा पण पाय मात्र जमिनीवरच ठेवा मग आम्ही तुम्हाला सांगू की तू जर आमचं बोट पकडलं आहेस तर आम्ही तुला सारथी झालो आहोत तुझ्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटांना आम्ही परतवून लावू इतिहासात आमची ख्याती आहे ज्याचा मी सारथी होत झालो त्याचा विजय निश्चित आहे तुझे जर कर्म चांगले तर तू कायमच आमचा लाडका आहे घाबरतो कशाला आमच्यावर विश्वास ठेव आम्ही तुझे अहित होऊ देणार नाही तुझ्या प्रत येणाऱ्या आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटांना आम्ही सामोरे जाऊ तुला आम्ही प्रत्येक संकटामध्ये साथ देऊ तुझे जीवन सुखी आणि समृद्ध करण्यासाठी आम्ही तुला मदत करू तू फक्त कर्म चांगले ठेव स्वामींवरती विश्वास ठेव आमच्यावरती विश्वास ठेव तुझा विश्वासच आता तुला या कलियुगामध्ये तारणार आहे तुझी भक्तीच या कलियुगामध्ये तुला तारणार आहे श्री स्वामी समर्थ भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे भिऊ नकोस मी सदैव तुझ्या पाठीशी आहे भिवू नकोस मी सदैव तुझ्या पाठीशीच राहणार आहे आजचे हे तिन्ही स्वामी संदेश तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला व्हिडिओच्या शेवटी कमेंटमध्ये जरूर सांगा श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदैव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय